पाचुंदा सहकार सोसायटीच्या नूतन अध्यक्षपदी भरत होंडे यांची बिनविरोध निवड. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात L P live news channel. Nevasa तालुक्यातील पाचुंदा येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन अध्यक्षपदी भरत रामराव होंडे यांची सोसायटीच्या संचालकाच्या उपस्थितीत सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. तर नारायण गोयाजी वाघमोडे यांना पुन्हा उपाध्यक्षपदाची संधी देऊन कायम करण्यात आले. हे गाव नेवासा तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे समजले जाणारे गाव आहे. ही निवड माजी मृदजलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून या निवडणुकीसाठी कर्तव्यदक्ष निवडणूक निर्णय अधिकारी एन के वनवे साहेब यांनी आपल्या अधिकाराखाली विशेष काम पाहिले. तर सोसायटीचे सचिव भाऊसाहेब होंडे व शहाजी होंडे या कर्मचाऱ्यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीसाठी माणिकराव शंकर होंडे यांनी सूचना मांडली तर अनुमोदन अनिल सुखदेव होंडे यांनी दिले. तर आदिनाथ भाऊसाहेब होंडे, एकनाथ गंगाधर होंडे, उस्मान कासम सय्यद, आबाजी नाथा कोकरे, भाऊसाहेब विठ्ठल होडगर, चंद्रकांत सूर्यभान वैरागर, देविदास गोरक्षनाथ वाघमारे, सौ उषाताई बाबासाहेब होंडे, सौ शांताबाई भाऊसाहेब होंडे या संचालकांनी सह्या करत बिनविरोध निवडीला पाठिंबा दिला. यावेळी माजी चेअरमन माणिकराव होंडे बोलताना म्हणाले की आतापर्यंत सोसायटीचा कारभार पारदर्शक झाला असून सर्व सभासदांना विश्वासात घेऊन काम पाहिले जाते. सर्व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचे काम सोसायटीच्या माध्यमातून होत असते. माझ्यावर अडीच वर्ष जो संचालकांनी विश्वास ठेवला त्याला मी पात्र राहून स्वइच्छेने राजीनामा दिला व रोटेशनप्रमाणे नूतन चेअरमनला संधी दिली. त्यानिमित्ताने यापुढील काळातही नूतन चेअरमन पारदर्शक काम करून सर्व सभासदांच्या अडीअडचणी सोडवतील व सोसायटी नफ्यात आणण्याचा प्रयत्न करतील असे म्हणत पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत अभिनंदन केले. यावेळी बाबासाहेब होंडे, अशोक रामभाऊ होंडे, युवा नेते गणेश होंडे, माजी चेअरमन साहेबराव होंडे, पोपटराव हंडाळ, युवा नेते उमेश हंडाळ, विश्वनाथ होंडे, तर ग्रामपंचायतच्या वतीने उपसरपंच अविनाश वाघमोडे, माननीय माजी उपसरपंच पोपटराव वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य खंडेश्वर वाघमोडे, तंटामुक्ती अध्यक्ष मोहनराव चोपडे, भिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष साईनाथ माने, अंबादास माने, बाबासाहेब गोफणे, दादा भिसे, आजीनाथ होंडे, हरिभाऊ होंडे, शिवाजी वाघमोडे, राधाकिसन खरात, अनिलराव आगळे, उमाजी होंडे, मनाजी कोकरे, संभाजी होंडे, जामदार सय्यद खंडू चोपडे, बाबासाहेब कोकरे, रंगनाथ होंडे, सुखदेव शिंदे, डॉक्टर होटकर, आबा होटगर, हरिभाऊ होंडे, अनिल होंडे, रावसाहेब जगन्नाथ होंडे, सुभाष बाबासाहेब होंडे, अंबादास ठकाजी होंडे, विशाल होंडे, पप्पू होंडे, देविदास रघुनाथ खरात, देविदास रामराव होंडे, सचिन भोसले, सोपान पांढरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून नूतन चेअरमन यांचा सन्मान करत शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी चेअरमन साहेबराव होंडे यांच्या वतीने वैयक्तिक माजी चेअरमन व विद्यमान चेअरमन यांचा यथोचित सन्मान करण्यात आला, तर विविध संघटनेच्या शाखेच्या वतीने नूतन अध्यक्षपदासाठी शुभेच्छा देत सन्मान करण्यात आला. या निवडीबद्दल नेवासा तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. एल पी न्यूज चॅनलला नवनिर्वाचित चेअरमन भरत होंडे यांनी मुलाखत दिली, तर पाहुयात ती सविस्तर.
आज नेवासा तालुक्यातील पाचुंदे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे अ, निवड अ, सन्मान निवडणूक अधिकारी वनवे साहेब यांच्या आधिपत्याखाली पार पडलेली आहे. सर्वांच्या अ, न, समोर व सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचे बिनविरोध म्हणून या ठिकाणी आपल्या या पाचुंद्या गावातील युवा कार्यकर्ते भारत भरत होंडे यांची बिनविरोध या ठिकाणी निवड झाली आहे. आपण या पुढील काळामध्ये आपण या सोसायटीमध्ये काय कार्य करणार आहोत आणि काय आपला अजेंडा असणार आहे याबद्दल आपण अ, काय माहिती द्याल?
आज पाचुंदा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची चेअरमनपदासाठी निवड झालेली आहे. तरी सर्व संचालक मंडळ तसेच सभासद लोकांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासात मी अ, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. तसेच पुढील काळात अ, कोणाचाही हेवादेवा न करता, विरोधक न समजता सगळ्यांचे जे कामं होता होईन तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करीन, हा माझा शब्द आहे. तसेच आजच्याला जी प्रक्रिया पार पडली, साहेबांनी सगळ्या संचालक मंडळींनी एकदम मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचं मी संस्थेच्या वतीने हार्दिक असे अभिनंदन करतो.
अतिशय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे समजलं जाणारा पाचुंदे गाव आणि यामध्ये खेळमेळीच्या वातावरणामध्ये अ, सोसायटीची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.